आजकाल आपण तुपाला विसरूनच गेलोय. नको, कोलेस्ट्रॉल वाढेल मॅडम, आम्ही तूप खाल्लं तर आमचा कोलेस्ट्रॉल वाढेल, ही चुकीची समजूत आहे. बघा, ॲसिड रिफ्लक्सचा त्रास तुम्हाला होतो का? अम्लपित्त, ॲसिडिटी ही कंप्लेंट वरचेवर आपण ऐकत असतो. पण हे अम्लपित्त म्हणजे नक्की काय? पित्तम पंगू कफम पंगू पंगवो मलधातवः वायुना यत्र नियंते तत्र वर्षती मेघवत. ॲसिड रिफ्लक्सचा त्रास तुम्हाला होतो का? अम्लपित्त, ॲसिडिटी ही कंप्लेंट वरचेवर आपण ऐकत असतो. पण हे अम्लपित्त म्हणजे नक्की काय? अम्लपित्त म्हणजे तुमच्या शरीरातलं पित्त वाढलंय. पण हे पित्त वाढायला फक्त एकटं पित्तच कारणीभूत नाही हं, अनेक गोष्टी मॅटर करतात. बघा, पित्तम पंगू कफम पंगू पंगवो मलधातवः वायुना यत्र नियंते तत्र वर्षती मेघवत. म्हणजे काय की पित्त आणि कफ हे अपंग आहे, ते स्वतः कुठे जाऊ शकत नाही. त्यांना वात जिथे जिथे घेऊन जातो तिथे तिथे ते, म्हणजे पाऊस कसा मेघांचा वर्षाव करतो तसा ते वर्षाव करतात. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं काय आहे की जर तुम्हाला ॲसिडिटी होतीये, पहिला तुम्ही वात नियंत्रणात आणा. शरीरातले तिन्ही दोष खूप महत्त्वाचे आहेत, वात, पित्त आणि कफ. ॲसिडिटी होण्याची कारणं काय आहेत बघूया आपण. बघा, अम्ल दोष का वाढतो? एखादा पदार्थ बघा, एखादा भात आहे किंवा एखादी भाजी आहे, आज तुम्ही जेवला नाहीत आणि तशीच तुम्ही बाहेर ठेवलीत, फ्रीजमध्ये ठेवली नाही आणि 2 दिवसानंतर तुम्ही बघायला गेलात, काय असेल? त्या भाजीला तार सुटलेली असेल, घाण वास येईल. हे आहे पित्त, हे आहे अम्ल आणि हेच होतंय तुमच्या पोटामध्ये. का? कारण महत्त्वाचं की तुमचं पचन नीट नाहीये. एका वेळी खूप अन्न सेवन, अध्यशन म्हणजे काय, खूप खाणं, जेवणाची वेळ न पाळणं, ॲसिडिटी होणार आहे. बघा, आपल्या शरीराला एक सवय असते, एक क्लॉक असतं शरीराचं पण. सकाळी काहीतरी खाण्यासाठी पाचक स्राव सोडले जातात आणि मग त्यामुळे तेव्हा ते पचन होत असतं आपल्या शरीरामध्ये. तर हे पचन करण्यासाठी जे अम्ल लागतं, जर आपण तेव्हा ते अन्नच तिथे दिलं नाही तर काय होणार आहे, ते फक्त तिथे ॲसिडच जमून राहील. कधी कधी लोक जेवण झाल्या झाल्या लगेच आडवं झोपतात, मग का नाही होणार ॲसिड रिफ्लक्स? आजच्या काळामध्ये मी पेशंटना सांगते की पित्ताचे हे जे काही गुण आहेत, तीक्ष्ण गुण, पित्ताचा वर्णनच केलेलं आहे. म्हणजे पित्त हे थोडंसं तीक्ष्ण आहे, म्हणजे तिखट आहे.
मधुर रस हा पित्ताला शमन करत असतो. जेव्हा तुम्हाला ॲसिड रिफ्लक्सचा त्रास होतो ना, एक तुळशीचं पान आणि थोडासा गूळ हे सकाळी उपाशीपोटी खाऊन बघा, बघा पित्ताचा त्रास कमी होईल. जिलबी हे औषध सांगितलंय अम्लपित्तावरचं, फक्त बघा ती रोज नाही खायची आहे, आठवड्यातनं एकदा सकाळी लवकर पहाटे उठून जर तुम्ही अर्धी जिलबी खाल्लीत तर हा वारंवार होणारा ॲसिड रिफ्लक्स कमी होतो. बघा जिलबीचा शेप कसा आहे बघा, राऊंड अँड राऊंड, आतमध्ये पाक भरलेला असतो. आपल्या वेन्सच्या आतमध्ये हे जे रक्त आहे ना, या रक्तातलं पित्त वाढल्यावर आपल्याला हा त्रास होत असतो. कधी कधी ही ॲसिडिटी, हा ॲसिड रिफ्लक्सचा त्रास एवढा वाढतो की लोकांना यामुळे अक्षरशः चक्कर येणं, माउथ अल्सर्स, डोकेदुखी इत्यादी त्रास व्हायला लागतो. बघा माउथ अल्सर्स ॲसिडिटीमुळे होतात. हे पेशंटना जेव्हा पेशंट येतो नाडी तपासणीला, तेव्हा नाडी तपासणी केल्यावर मी त्याला सांगते की तुमच्या शरीरातला वात आणि पित्त वाढलंय आणि म्हणून हे माउथ अल्सर्स आहेत. मी त्यांना म्हटलं तुमची ॲसिडिटी अशी रिॲक्ट करतेय, जो ॲसिड रिफ्लक्स तुम्हाला सारखा होतो म्हणजे तोंडात कडू पाणी येतं आणि त्यामुळे हे तुम्हाला जिभेवरती व्रण आलेले आहेत. बाथरूम क्लीन करताना आपण काय वापरतो? एखादा ॲसिडच वापरतो ना. मग जर तुमच्या जिभेवरती असं रोज ॲसिड येत असेल तर काय होईल? सोपे विचार करा की का हा त्रास होतोय. अति ताण, अति टेन्शन, रात्री 2-2 वाजेपर्यंत जागून काम करणं, यामुळे तुमच्या शरीराचं घड्याळ बिघडतं. शरीराला डिटॉक्स करायलाच तुम्ही वेळ देत नाही आहात. जर तुमच्या शरीराला जर तुम्ही वेळच दिला नाहीत डिटॉक्स होण्यासाठी तर हे टॉक्झिन्स बाहेर पडणार कसे? मलावष्टंभ म्हणजे काय, तुम्हाला पहिले पोट साफ होणार नाही, जिभेवरती पांढरा लेअर येईल, तोंडात कडू पाणी यायला लागेल, डोकेदुखी, थकवा आणि सगळ्यात महत्त्वाचं लक्षण जळजळ. सतत जळजळेल, काही खाल्ल्यावर असं वाटेल मला जळजळतंय, पोटफुगी, पोटामध्ये वेदना आणि हे सगळे त्रास केवळ केवळ फक्त या ॲसिडिटी आणि अम्लपित्तामुळे होतात. चुकीची जीवनशैली हा याचा महत्त्वाचा घटक ठरू शकतो. अनेक वेळेला काही कारण नसताना 1-2 वाजण्यापर्यंत जागण्याचं काय कारण असू शकतं हे मला समजत नाही. मी अनेकांना सांगते की तुम्ही ब्राह्ममुहूर्तावर उठा, अभ्यास करायचा आहे ना, 5 वाजता उठून अभ्यास करा की ज्यामुळे तुम्हाला ॲसिडिटी होणार नाही, जे एकदा वाचाल तेही लक्षात राहील असं सांगितलेलं आहे. पण काही वेळा काही सवयी आपल्याला लहानपणापासून लावायला लागतात. जे पेरणारा ते उगवणारे, जसं आई बाबा वागणार आहेत तसं मुलं एक करणार आहेत. त्यामुळे तुमच्या मुलांवर तुम्ही आत्तापासून संस्कार करा. रात्री 10 वाजता झोपायचं, सकाळी लवकर उठायचं, व्यायाम करायचा. सूर्य नमस्कारामधलं भुजंगासन नावाचं आसन आहे. तुम्हाला ॲसिड रिफ्लक्स होतोय, मग हे आसन तुम्ही नक्की करा, बघा तुमच्यामध्ये फरक दिसेल. का? कारण भुजंगासन हा तुमचा अग्नी वाढवतो.
जेव्हा तुम्ही त्या पोझिशनमध्ये असता त्यावेळी जे काही तुमचं अपचित अन्न आहे ते पुढे ढकललं जातं. आम ही अशी संज्ञा आयुर्वेदामध्ये वर्णन केलेली आहे की आम दोष म्हणजे असं काय की एखादा एक्सप्लेन करू शकते की शेंबूड कसा घट्ट असतो तसं हे अपचित अन्न पोटामध्ये साठून राहतं आणि या सगळीकडे साठून मग शेवटी छोट्या छोट्या सांध्यांच्या ठिकाणी जमतं आणि मग या वाढलेल्या ॲसिडिटीमुळे आपल्याला आर्थरायटिस होतो, आमवात होतो. बघा, एक ॲसिडिटी किती दूषित परिणाम देऊ शकते. कधी कधी ॲसिडिटीमुळे पाईल्सचा त्रास पण होतो. ॲसिडिटीमुळे अन्न पचत नाही, मग पुढे जाऊन व्हेरिकोज वेन्सचा त्रास आणि मग त्याची परिणिती होते पाईल्समध्ये. मूळ कुठे आलं? पचनावर. जर पचन नीट नाही झालं तर ॲसिड रिफ्लक्स निर्माण होणार आहे. ॲसिड रिफ्लक्स का निर्माण झाला? कारण तुम्ही वेळेवर जेवला नाहीत. मग पित्ताचे शमन करणारे गुण काय आहेत? तर तूप. पित्तावरती सर्वश्रेष्ठ काम करतं ते म्हणजे तूप. तुपासारखं पित्तावरती औषध नाही. पण आजकाल आपण तुपाला विसरूनच गेलोय. नको, कोलेस्ट्रॉल वाढेल मॅडम, आम्ही तूप खाल्लं तर आमचा कोलेस्ट्रॉल वाढेल, ही चुकीची समजूत आहे. बघा, गरम गरम वरण भातावर आपण जेव्हा तूप घालतो ना तेव्हा ते पातळ होतं आणि असं तूप कधीही कोलेस्ट्रॉल वाढवत नाही. कधीही तूप गरम आमटीत न घ्या, गरम दुधात न घ्या, ते कोलेस्ट्रॉल वाढवणार नाही, उलट ते तुमच्यासाठी पोषणच करेल. रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा आणि शुक्र हे सप्तधातू आता तुम्हाला पाठ झाले पाहिजे. जर तुम्हाला ॲसिडिटीचा त्रास कमी करायचा आहे तर ह्या तुपाचा उपयोग तुम्ही नक्की करून बघा. बघा, तुपाला इतकी मान्यता आहे की जर आपल्या शरीरातली उष्णता वाढली तरी पण आपल्याला अम्लपित्त आणि ॲसिडिटी होत असते. आणि म्हणून तर पूर्वी बघा की जावयाला लग्नामध्ये सासू सासरे मुद्दाम काशाची वाटी द्यायचे का, की त्याच्या त्याच्या शरीरात उष्णता वाढू नये, त्याला अम्लपित्ताचा त्रास होऊ नये आणि म्हणून ही काशाची वाटी दिली जायची की प्रत्येक घरामध्येही असायला हवी. साधं आपल्या घरी असणारं तूप किंवा गाईचं तूप हे घेऊन जर काशाच्या वाटीने आपण चोळलं पायाला तर बघा शरीरात वाढलेली उष्णता कमी होते. काशाच्या वाटीचा रंग बदलून तो काळा होतो. शरीरातली उष्णता कमी झाली, ॲसिडिटी कमी झाली. लवंग, लवंग बघा, लवंग रस कसा आहे, तीक्ष्ण आहे, म्हणजे लवंग ही तीक्ष्ण असल्यामुळे तिखट लागते, पण ती उष्ण नाही, ती शीत आहे. ती पचनाला मदत करून त्या शरीरात वाढलेलं पित्त कमी करून ॲसिड रिफ्लक्स दूर करत असते. आणि त्यामुळे बघा की हे जे वाढलेलं पित्त आहे ते कमी करण्यासाठी आपल्याला ही लवंग मदत करते. जर तुम्हाला ॲसिड रिफ्लक्स होतोय ना तर बघा तोंडामध्ये एखादी लवंग ठेवा, ती चघळून घ्या पण ती चावून चावून खाऊ नका, कारण त्यातनं जे तेल येतं त्यामुळे ते तीक्ष्ण गुणात्मक असल्यामुळे तिथे काही जखम व्हायला नको, म्हणून आपण ही सोपी काळजी घ्यायची. जेवणामध्ये हिंगाचा वापर करा. कच्चा हिंग हा पचनाला मदत करून ॲसिड रिफ्लक्स कमी करतो. पूर्वी आपण बघा गरम पाण्यामध्ये तूप घालून घ्यायचो, हे सुद्धा पित्तावरचं औषधच आहे. पित्त वाढण्यामध्ये ही सगळी लक्षणं आहेत. वेळेवर जेवत नसाल तर रोज वेळेवर जेवा, वेळेवर झोपा, वेळेवर व्यायाम करा. पित्त का वाढतंय ह्याची कारणं लक्षात घ्या. आजकालचं सगळ्यात महत्त्वाचं कारण पित्त वाढण्याचं काय माहिती आहे? स्ट्रेस, टेन्शन, यामुळे सुद्धा ॲसिडिटी होते. या ॲसिडिटीची लक्षणं वेगळी असतात. पित्तामुळे जेव्हा ॲसिडिटी वाढते तेव्हा डोकेदुखीचा त्रास जाणवतो. काय लक्षणं दिसून येतात? छातीत धडधडतं, घाबरल्यासारखं वाटतं, मान दुखते, झोप येत नाही, विचित्र स्वप्न पडतात. आणि ही सगळी कारणं ॲसिडिटीशीच रिलेटेड असतात. आणि आपण काय विचार करतो, नको ह्यांना कुठल्या तरी मानसोपचार तज्ज्ञाची गरज आहे म्हणून हे डिप्रेशनमध्ये गेलेत. तसं नाहीये. तुम्ही त्यांच्या शरीरातले वातपित्त कफ यांना तुम्ही नियंत्रणामध्ये आणा आणि बघा त्यांना कुठलेही मानसिक आजार होणार नाहीत. कारण आपलं मन हे सगळ्या गोष्टी ग्रास्प करत असतं. आपण त्याला ज्या सूचना देतो ना त्या सूचना आपलं मन फॉलो करत असतं. आणि बघा, पित्त असं आहे ना की आपल्या शरीरामध्ये धी धृती स्मृती म्हणजे काय, आपल्या बुद्धीसाठी महत्त्वाचं आहे. आपल्याला काही चांगल्या गोष्टी शिकण्यासाठी, बुद्धीवरती वर्चस्व मिळवण्यासाठी हे पित्त आवश्यक आहे. त्यामुळे पित्त हे चांगलं आहे, पण ते अधिक प्रमाणात वाढलं तर ते दूषित करतं. आता हेच पित्त आपल्या रक्तामधनं वाढलं म्हणजे ही ॲसिडिटी जर तुमच्या रक्तामध्ये मिसळली तर शरीरावरती शीतपित्त येतं, अंगावरती खाज येते आणि मग त्रास होतो. त्यामुळे ह्या पित्ताला नियंत्रणात ठेवायचं असेल, ॲसिडिटीवरती नियंत्रण मिळवायचं असेल तर मेडिटेशन नक्की करा. आता हे मेडिटेशन कसं करायचं बघा, जगाचा पालन करता भगवान श्री विष्णू आहेत. विष्णू सहस्त्रनाम हे जरूर आठवड्यातनं एकदा दर बुधवारी नक्की ऐका. बघा हळूहळू तुम्हाला जाणवेल की तुमचा राग कमी झालाय. पित्त वाढलं, ॲसिड रिफ्लक्स वाढला की रागही वाढतो, चिडचिड उगीचच होते, उगीचच थकवा जाणवतो, चेहऱ्यावरती काळवंडलेपणा येतो, डार्क सर्कल्स येतात, चेहऱ्यावरती पॅचेस येतात, आपण असं म्हणतो ना जळजळतं, काही खायची इच्छा होत नाही. हे सगळं पित्तामुळे होतं. आणि म्हणून मेडिटेशन नक्की करा. हे काही छोटे छोटे उपाय आहेत ते नक्की करा. आणि हे पित्त शरीरातलं वाढलं असेल तर काय करायला हवं हे जर जाणून घ्यायचं असेल तर कमेंटमध्ये आम्हाला नक्की विचारा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही हा नक्की शेअर करा, आम्हाला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर पण नक्की करा.